आज नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस आणि साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्यपीठ मानल्या जाणाऱ्या सप्तशृंगी गडावरती शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली. या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रासह गुजरात राज्यातून भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी सप्तशृंगी गडावरती दाखल झाले. दरवर्षीप्रमाणे यंदाही धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबार, नगर, पुणे, मुंबई तसेच सुरत, बारडोली, अहमदनगर या ठिकाणाहून भाविक हे पायी येत असतात. आज देखील असे अनेक भक्त हे आता गडावरती दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. गडावर सध्या भक्तिमय वातावरण असून भाविकांची गर्दी वाढू लागली.
सविता सीताराम मिसाल. आम्ही फलांडीहून 4 दिवस लागलं तर वणीगडाला चाललो. आम्ही एसी माणसं आहोत. आम्ही आलो पण आम्हाला नाही थाक लागली, नाही भर लागली. आमचे पाय पण बेस. आम्ही काय नाही बेस ते वणीगडाला जात आहोत.
राजेश जाबर, हा.
जाबर. जाबर. मंडळाचं नाव जय हरी विठ्ठला मित्र मंडळ, नाना रांदा कोरीपाडा, दादरा नगर हवेली. आमची दिंडी 12 वर्षापासून येते आणि आम्ही पायी पायी सगळे येतो. आणि आमच्या दिंडीमध्ये 97 माणसं आहेत, त्याचेच 35 लेडीज आहेत आणि बाकीचे जेंट्स आहेत.